Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, घरामध्ये तर सत्यनारायणाची पूजा संपन्न झालेली असते. गुरुजी म्हणतात, एका महिन्यापूर्वी तुमच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र घालण्यात आलं होतं ते सुलटं होतं, परंतु आता वेळ आलेली आहे ते मंगळसूत्र सुलटं घालायचं आहे. असं म्हटल्याबरोबर काव्या स्वतःच्या हाताने ते मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न करते. तसंच नंदिनीसुद्धा स्वतःच्या हाताने गळ्यातलं मंगळसूत्र काढू लागते. पार्थ हा तिच्याकडे पाहतो तर जेव्हा नंदिनीकडे पाहू लागतो. गुरुजी म्हणतात, एक मिनिट थांबा, तुम्ही स्वतःच्या हाताने काढू नका. एका महिन्यापूर्वी हे मंगळसूत्र कोणी तुमच्या गळ्यामध्ये घातलेलं होतं तेच आता ते काढून पुन्हा एकदा तुमच्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र घालतील. असं म्हटल्याबरोबर एकमेकांकडे सर्वजण पाहू लागतात. नंदिनीसुद्धा मंगळसूत्राला म्हणजे सौभाग्याच्या लेणाला खूप आदरपूर्वक धरलेलं असतं तिनं. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे नवीन ट्विस्ट.